भाजी पण केली होती सकाळी मी याच्यामध्ये, तर एकदम छान मस्त झाली, अजिबात लागली वगैरे काही नाही. नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज महाराष्ट्र दिन, तर सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
मम्मी, मी ड्रेस दाखवते.
हा, सईला काल ना आम्ही ड्रेस घेतलाय बघा, तुम्हाला दाखवायची किती घाई आहे तिला. कॉटनचा फ्रॉक घेतलाय म्हटले डेली यूजसाठी, आणि इथंच एका शॉपमधून घेतलाय आणि काही 150 रुपयाचा आहे. कॉटन आहे ना, म्हटले चला उन्हाळ्यामध्ये वापरण्यासाठी.
मम्मी, मला 2 मिनिटं टेन्शन करायची.
बघितलं ना, ती म्हणजे मला सगळ्या मावशांना दाखवायचंय.
यप्पा यप्पा.
बघा बसतोय का, छान दिसेल का विचार ना तू, त्यांच्याशी बोल ना मग.
छान दिसता.
सगळ्यांना म्हण महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा.
महाराष्ट्र दिवसाला शुभेच्छा.
तर सगळ्यांसाठी मस्त लिंबू पाणी केलं. तर घरी कोण आले तर ही माझी आहे ना पुतणी आहे, तर सईला भेटायला आली होती आणि ही तर दोघी पण आलेल्या होत्या. बऱ्याच वेळा आमच्या गप्पा झाल्या. तर चला हॅलो सगळ्यांना शुभ दुपार. तर आता दुपारचे 4 साडेचार वाजत आलेले आहे. आम्ही चाललो आहे मार्केटमध्ये आणि सईची आजी कुठे गेली आहे? कुठे गेली आजी?
नाशिकला.
नाशिकला कोणाकडे?
आत्तुते.
आई पण नाशिकला गेले आहे आणि उद्या आहे तर आखाजा म्हणतात ना, तर उद्याची तयारीची काही वस्तू घ्यायची आहे. तर चला. तर अक्षय तृतीयाच्या आदल्या दिवशी आम्ही मार्केटला गेलो होतो, कारण अक्षय तृतीयासाठी ना आम्हाला आंबे वगैरे घ्यायचे होते, मम्मीला काही भाजीपाला घ्यायचा होता. आणि तुम्हाला म्हटले मी अक्षय तृतीयाच्या आदल्या दिवशी खरेदी केलेली आहे, तर तुम्हाला पण थंबनेलवरून समजले असेल कोणती घेतली, किती रुपयाला पडली, मला सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर चला, तर पहिले आम्ही भाजीपाला घ्यायला गेलो होतो. तर मेथीची भाजी, तर म्हणजे आता मार्केटमध्ये ना पालेभाज्या थोड्याशा कमीच दिसतात, कारण तो उन्हाळा ऊन एवढं कडक आहे ना, पालेभाज्यांना म्हणजे असं पिवळ्या पडून जातात त्यामुळे. पण मग फिरतो आम्ही मार्केटमध्ये, भरपूर फिरतो. आपल्याला जर पालेभाज्या आहे ना चांगल्या भाजीपाला व्यवस्थित टवटवीत उन्हाळ्यातही घ्यायचं असेल ना, थोडंसं मार्केटमध्ये फिरावं लागतं. जिथे चांगली वस्तू दिसेल ना तिथेच आम्ही खरेदी करतो, भरपूर फिरतो. तर एका ठिकाणावर सगळं काही भाजीपाला भेटतो, पण आम्ही एका ठिकाणाहून कधीच घेत नाही, सगळीकडं बघतो. कारण म्हणजे भाजीपाल्यांमध्ये पण विविध जाती असतात, तर म्हणजे असे वांग्यांमध्ये पण मग ते कोणतं वांगं चांगलं लागतं ते असं भरपूर काही असतं ना, त्यामुळे आम्ही खूप शोधतो आणि तिथे एकदम टवटवीत छान भाजीपाला ना. आणि आता आम्ही इथेच आहे ना, आम्ही आलो होतो गंगावेसकडे भाजीपाला घेण्यासाठी. तिकडे खूप जास्त भाजीपाला असतो सिन्नरमध्ये.
तर इथे ना म्हणजे मातीचे भांडे पण भरपूर काही असतात. आम्हाला जे कराकेळी असतात ना अक्षयतृतीयाच्या दिवशी पूजले जातात ते पण घ्यायचे होते. आणि मार्केटमध्ये भरपूर काही ठिकाणी होते, तर आम्ही इकडे आलो होतो, म्हटलं चला इकडूनच घेऊया. आणि मग तुमच्यासोबत पण शेअर केलं. भरपूर काही मातीच्या वस्तू आहे. आम्हीही काही मातीची भांडे घेतले मम्मीने, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर हे बघा भरपूर काही माठ वगैरे खूप छान मस्त इथे वस्तू भेटतात. आणि आम्ही इथून खूप काही वस्तू घेतलेल्या पण आहे. म्हणजे भरपूर वेळा आम्ही इथेच येतो ह्या शॉपमध्ये, इथूनच खरेदी करतो. गंगा वेस्टच्या इकडे आहे हे दुकानं, मातीचे भांडे भेटतात सगळे, काही माठ वगैरे पण आहे. आणि
सर्व काही इथूनच घेते मी, कारण चांगलं निघतं आणि क्वालिटी पण चांगली आहे आणि रेट पण चांगले असतात.
आम्ही इथे चालू आहे आता पुन्हा घ्यायची आम्हाला काही मातीची भांडी, काय घेतो तुम्हाला पुढे दाखवेलच व्हिडिओमध्ये. आणि हे बघा मातीचं पातेलं पण होतं आणि मातीचा कुकर पण होता. म्हणजे त्यात काही सांगितलं ना मातीचा कुकरही भेटतो, तर आम्ही बघितला पण त्याचं झाकण आहे ना ते सापडत नव्हतं. तर तुम्हाला कुकर पण दाखवते, जे मम्मीच्या हातात आहे ना ते मातीचं पातेलं आहे. आणि हे बघा ह्या ताईंनी दाखवलं ना हे मातीचं कुकर आहे, यामध्ये भात डाळ पण होतं, सांगत होत्या त्या होतो आपला भात डाळ म्हणजे डाळ भात होतो. आणि ही मातीची प्लेट पण, मातीची प्लेट थोडीशी हेवी होती, छान होती आणि प्राईस पण इथे काही जास्त नव्हत्या. तर भरपूर काही घेतलं आम्ही इथनं. आणि त्यानंतर आता आलो आहे आपल्या भांड्यांच्या दुकानामध्ये. तर या ताई आहे ना त्या माझ्या डेली ब्लॉग बघतात, त्यांना खूप आवडतात. आणि आता आम्ही आलो आहे कढई बघायला, भरपूर कढईया बघितल्या. आणि ह्या ताईनं रोज माझ्या व्हिडिओ बघतात, त्यांना खूप आवडतात. बऱ्याच वेळ ते बोलत होते आमच्याशी, त्यांनी फोटो वगैरे पण काढले, खूप छान वाटलं. आजचाही व्हिडिओ त्या बघत असतील तर खरंच खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून, मम्मीलाही खूप म्हणजे छान वाटलं. आणि बघा आता मम्मीने लोखंडाची पण कढई घ्यायची होती, मम्मीला बघत होती तळण्यासाठी, कारण बाकीच्या म्हणजे तळून कढई खूप खराब होतात. आणि आम्ही पण आहे ना इथेच ह्या शॉपमधूनच आहे ना वस्तू काही खरेदी करतो, तुम्ही बघितलं असेल बऱ्याच वेळा. तर ही बघत होती मम्मी कशी आहे सांगत होती, पण बाहेरचा खूप आवाज होता ना त्यामुळे मला हे म्यूट करायला लागलेलं आहे. बऱ्याच ताई मला आहे ना मार्केटमध्ये ना आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या आपल्या सबस्क्रायबर ताई बऱ्याच भेटल्या. तर एका ताईंना तर म्हणजे ताई अपघात आल्यानंतर मी थोडीशी घाबरली पण होती, म्हणजे माझं लक्ष नव्हतं आणि त्या आल्या, तर त्यांच्याशी बोलून पण खूप छान वाटलं. आणि भाजीपाले मार्केटमध्ये पण एक दादा होता, तोही मला म्हणजे मला त्यांनी आवाज देऊन बोलवलं, त्यांनी म्हणजे तोही माझे डेली ब्लॉग बघतो, तर त्याला पण आवडतात. तर चला तर बऱ्याच खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून, म्हणजे आनंद झाला की चला आपली म्हणजे सगळे काही सबस्क्रायबर ताई मला भेटल्या आणि त्यांना माझ्याशी बोलण्याची खूप इच्छा होती, भेटण्याची इच्छा होती. तर त्या पण खूप आनंदी झाले, तुम्ही चेहऱ्यावरून बघितलं असेल. तर मलाही छान वाटलं. आता मम्मीकडे चालली होती, सईचे पप्पा घ्यायला येणार होते, वहिनींनी सगळ्यांसाठी चहा ठेवला होता आणि भरपूर काही भाजीपाला पण आम्ही घेऊन आलेलो होतो. आणि त्यानंतर आता आम्हाला मॉलला जायचं आहे. चला आता आम्ही चाललो आहे मॉलमध्ये, काही वस्तू घ्यायच्या आहे त्यासाठी.
मी बसली सीटावर.
तू सीटावर बसली? तर आता आमची सई मस्त पुढे बसते. तर आता आहे ना आम्हाला मॉलला जायचं होतं. सौरभ भाऊ वहिनी त्यांना पण येणार होते, ते पण येणार होते, कारण त्यांना पण घरासाठी काही वस्तू खरेदी करायच्या होत्या. ही बघा सगळ्यांची लाडकी सई, पप्पा हे पप्पा ते सारखी. तर हे मला घ्या ते मला घ्या, तुम्ही बघशाल पुढे व्हिडिओमध्ये तिची मज्जा. बघू
हो, छान आहे ग.
कोण आहे.
300चे.
तो नॉनस्टिकचा आहे ना, पण आपल्याला स्टीलचा घ्यायचा आहे, स्टीलचा. हा मम्मीला या काड्या हे घ्यायच्या आहे या.
एवढं.
तर म्हणजे काचेचे ग्लास, थोडे चमचे वेगवेगळे, परत म्हणजे असे डिझायनर ग्लासेस, वाट्या वगैरे मॉलमध्ये भेटून जातं. तर ते पण आम्ही बघायला आले होतो. वहिनी मम्मी पण बघत होते, इकडे सौरभ भाऊ मिस्टर पण बघत होते. आणि लाडक्या साईने वॉटर बॅग वॉटर बॉटल हातात घेऊन मस्त उभी होती. तर बघत होतो आम्ही, भरपूर काही घेतलं पण आम्ही. आता आपल्याला
हो.
अगं पप्पांना हे सांगतीये ते सांगते, किती घ्यायचंय तुला?
हो, घे घे, आवड घे.
घेतलंय ते आपण घेतलंय घेतलंय, टाकलंय सगळं. खूप खरेदी झाली तुझी आता.
गुलकोन देऊ बाटली.
गोड पण असेल बघ.
निवडून घेतलं तर चांगलं आहे. आंबा छान आहे.
तर मम्मीनेही काय काय खरेदी केली आहे तीही तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दिसेल. तर आपली खरेदी बघूया. तर चला व्हिडिओ पूर्णपणे बघा. पप्पांचाही कॉल आलेला होता, मम्मी पप्पांसोबत पण बोलत होती.
काय आहे?
हे आपण आज ना लेमन मोहितो केलंय, म्हणजे उन्हाळ्यामध्ये ना आपल्यासाठी खूप म्हणजे शरीरासाठी काय एकदम छान आहे. रोज प्यायचं. तू लिंबू पाणी पिते ना मस्त, त्यामध्ये पुदिनाचे पानं टाकलेली, पुदिन्याचे पाणी काय होतं आपल्यामधली शरीरातली उष्णता कमी होते. आज ना छान मस्त असं मोहितो केले तर तुम्हाला ना शॉर्ट येईल आणि त्याची मी तुम्हाला ना आपल्या व्हिडिओमध्ये पण सांगेल मी कसं केलं. खूप छान झालंय. तर चला पुढचा व्हिडिओ बघत राहा. चला तर तुम्हाला दाखवलं मी. आणि आता आहे ना चहा वगैरे पण झाला आमचा. आणि काल सईचा फुगा फुटला वाटतं.
आपण लगेच दुसरा फुगवायचा.
काय झालं?
दुसरा फुगू ना.
काय झालं
दुसरा फुगा फुगवायचा आम्हाला.
पप्पाच्या परीला? काय झालं?
फुगा फुटला आमचा. मम्मी, फुगा दे का आणून तेवढा आम्ही
हसायचं तिचं, हसायचं चाललंय, रडायचं चाललंय.
सकाळपासून किती फुगे फोडले तू?
ए, धरायला काहीच नाही. रड, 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 रड. बस, पाणी पडलं, पाणी पडलं, पाणी पडलं.
अय, सकाळपासून किती फुगे फोडले?
किती फुगे फुगवले, किती फोडले मला सांग तू.
सही.
पाणी भरलं, पाणी भरलं.
डोळ्यातून पाणी आहे का पण?
जाऊ दे मर्दे, तुला नर्स दिसू राहिली या ड्रेस मध्ये.
आमची छोटी नर्स. आ फुगा द्यायचंय, थांबा 2 मिनिटं. मला आपल्या सगळ्या मावशींना दाखवायचे ना आपल्या कढई नवीन घेतलेली आहे. तर चला तुम्हाला दाखवतो दाखवतो. साईचा फुगा फुटून गेला आणि खूप फुगा लागतो, आणून ठेवले. म्हणजे आठवण आली की तेव्हा आम्ही तिला फुगून देत असतो, पण बरेच फोडती, खेळता खेळता लगेच फुटत, मग अशी रडते. तर चला साई तुला देणार आहे ना, पण खूप हुशार आहे ऐकती पण. बघा तिला सांगितलं ना लगेच शांत झाली. खूप गुड गर्ल आहे साई, हो ना साई? इकडे ना, इकडे मला हे दाखवू दे ना. चला तर आता आपल्या विषयाकडे वळूया आपण. तुम्हाला मी कढई दाखवते. आणि ते आम्ही ना अक्षय तृतीयाच्या आदल्या दिवशी गेलो होतो मॉलमध्ये, मार्केटमध्ये तुम्ही बघितलंच. तर आई नव्हते तेव्हा, आई नाशिकला गेल्या होत्या ताईंकडे, ताईंना भेटायला गेल्या होत्या त्या. तर आता आम्ही गेलो होतो, मिस्टर पण होते. तर आता आम्ही आणलंय कढई आणलंय. बऱ्याच ताईंनी मला सांगितलं स्टीलची घे, काही पितळीची घे, पण ते पितळी काय होती ती खूप खराब होते खालून, मग ते रोजचं आपल्याला घासणं वगैरे. तर म्हटले स्टील ना आता खूप छान मस्त स्टीलच्या कढाई भेटतात. मी मागे एकदा आणली होती ना, थोडी पातळ होती, तर ती जी आहे ना सुकी भाजी थोडी जळून जायची. पण हे बघा तुम्ही बघू शकता खूप जड आहे ही कढई. आणि या कढईमध्ये मी सकाळी ना भाजी पण केली होती. सई तुझी डॉल मध्ये मध्ये येते अगं <laughs> तुझी खुशी सईने सगळ्या परीं खुशी म्हणजे बाहुलीच्या नावं ठेवून दिले. तर ही एवढी जड आहे आणि भाजी पण केली होती सकाळी मी याच्यामध्ये, तर एकदम छान मस्त झाली, अजिबात लागली वगैरे काही नाही. जिरे वगैरे काय होतं कधी स्टीलच्या याच्यात आहे ना जळून जातात, पण यामध्ये असं काही होत नाही कारण खूप अशी हेवी आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसत असेल. आणि हे बघा किती जाड आहे, यावर तुम्ही समजू शकता. तर ही मला आहे ना 750 रुपयाला पडली. आणि छान आहे, आम्हाला एवढी भाजी म्हणजे एवढी भाजी आम्हाला लागते, एवढी कढई जास्त मोठी पण म्हटले कशाला रोजच्या वापरण्यासाठी आपल्याला एवढीच बरे. तर छान मस्त अशी कढई भेटली आहे 750 रुपयाला. हे बघा बघू शकता. आणि त्याला हँडल वगैरे पण आहे मस्त. आता यामध्ये आपल्याला मस्तपैकी शेवभाजी करायची आहे. तर आठवण आली भाजी करताना, म्हटले चला तुम्हाला कढई पण दाखवायच्या राहून गेल्या होत्या. आणि हा एक पॅन घेतलाय मी, बऱ्याच दिवसापासून मला हे पॅन घ्यायचा होता. आणि अजून एक वस्तू खरेदी करायची आपल्याला, तो म्हणजे तवा. बऱ्याच ताईंनी सांगितले तवा बदल तू, तर घेणार आहे लवकरच. हे बघा हा पॅन घेतलेला आहे, यामध्ये पण आपण भाजी सुकी भाजी करू शकतो. तर हा आहे ना आम्हाला 650 रुपयाला पडला. हा मॉलमध्ये घेतला आहे आणि कढई दुकानातून घेतलेली आहे. मॉलमध्ये पण छान मस्त कढई आहे. आणि दुकानात मला स्टीलचा पॅन नव्हता, नॉनस्टिकचा होता, मला नॉनस्टिकचा नको होता, म्हटले स्टीलचाच घेऊ सगळं काही. तर आता हे स्टीलचा हा पॅन आणि हा जार घेतलाय मी. सईला रोज लिंबू पाणी लागतं, म्हटलं चला लिंबू पाणी उन्हाळ्यामध्ये चांगलं असतं, एनर्जी. तर टवटवीत लिंबू पाणी, हे बघा लिंबू पण मी याच्यात टाकून ठेवलेले, मग असे मोहितो केले तर उरलेले होते, म्हटले मग याच्यामध्ये टाकून ठेवू, मग पाणी टाकलं का काय होतं लिंबू पाणी असं. तर ह्या जार घेतलाय 59 रुपयाला मॉलमधनंच, खूप उपयोगी आहे. म्हणजे जे लहान मुलं काही ज्यूस वगैरे पिणार नाही त्यांच्यासाठी तर खूप आहे, म्हणजे असं लहान मुलांना नाही यामध्ये दिलं. काचेचं आहे, सई खूप जपून वापरते. आणि लहान मुलांना दिला हौशी, म्हणजे काहीतरी वेगळं असं का स्ट्रॉ वगैरे हौशीने पितात ना मुलं म्हणून. आणि हा झारा घेऊन आली आहे. माझ्याकडे ना पहिले होता असाच, पण तो तुटला होता आणि मम्मी हा घेऊन आली. हा पण काल मी वापरला आहे भजी तळण्यासाठी. चला, एवढी काही आपली अक्षय तृतीयाच्या आदल्या दिवशी खरेदी केली. म्हटले अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण छान मस्त कढाईमध्ये स्वयंपाक करू. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी सार करावा लागतो, पण खूप सार जास्त करतो कारण आम्हाला आवडतो, त्यामुळे कढईमध्ये बसला नसता बाकी काही करू शकतो ना. तर मी यामध्ये ना आंब्याचा रस तुम्ही बघितला असेल कालच्या व्हिडिओमध्ये, आंब्याचा रस आहे ना मी याच्यामध्येच काढून ठेवला होता. म्हटले चला अक्षय तृतीया दिवशी आपण मस्त अशी सुरुवात करूया. तर एवढी खरेदी. आता मस्तपैकी आम्हाला आहे ना मसाले भात करायचा आहे आणि शेवभाजी करायची आहे. तर चला बघत राहा व्हिडिओ आणि व्हिडिओ कसे वाटताय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काही शब्द माझे एक दोन म्हणजे एक दोन वेळा असे रिपीट होतात, त्याबद्दल खरंच सॉरी. सुधारणा करण्याचा खूप प्रयत्न करते. तर तुमचा सपोर्ट नेहमी असाच असू द्या माझ्या मागे. तू हाय कर सगळ्या मावशींना. साई हाय. अगं काही मावशी कमेंट करतात सई दिसली नाही, करमत नाही सई. अगं तू दिसली नाही का सगळ्या मावशींना करमत नाही. ते म्हणतात सईला रोज दाखवत जा. आणि बघा तुमची सई बघा कशी डब्यावरती बसते बघा. सईला हा फ्रॉक घेतला ना लगेच घालायला, लगेच म्हणती घालायचं. नवे कपडे खरेदी केली की म्हणती लगेच द्या मला. आणि तिचे पप्पा म्हणताय नर्स सारखी दिसते सई. <laughs> आमची छोटी नर्स. तुला काय व्हायचंय बाळा मोठे झाली काही?
IPS.
IPS व्हायचंय आमच्या सईला. चला आता पटकन स्वयंपाक करतील. आणि सई बघितलं ना की एक स्वप्न काय आहे तिचं, IPS कधी पण विचारा ती IPS म्हणते. लहान मुलांचं कसं आदर बदल करतात, पण ती IPSच म्हणते. बघू आता ती मोठी झाल्यानंतर आपण मी दाखवेलच तुम्हाला काय होती काय नाही. <laughs> तर चला शेवभाजी करायची आपल्याला. तर शेवभाजीसाठी ना मस्त एक ना बारीक चिरलेला कांदा, टॅमॅटो घेतला आहे आणि तेल आणि लसणाची पेस्ट. तर एवढंच टाकले. एकदम सोपी आणि साधी एकदम झटपट होणारी शेवभाजी. भाजीला काही नसल्यावर तर मस्त शेवभाजी करा, एकदम छान आहे. तर मस्त आणि टेस्टी पण होते, खूप छान मस्त तरंग पण येतात. घरच्यांना सगळ्यांना तरंगवाल्याच भाज्या आवडतात ना. तरी बघा, तर मी कांदा, टॅमॅटो, तर म्हणजे आलं लसणाची पेस्ट हे सगळं काही तेलामध्ये थोडं फ्राय करून दिलं आणि आपलाच घरचा लाल तिखट आणि तरीचा मसाला वापरला. बाकीचे बाहेरचे मसाले पण यूज केलेले नाही आहे. आणि ही लाल शेव मार्केटमधून मी ना किराणामध्येच पुढं आणलेला असतो शेवीचा. तर आता थोडी पाण्याला उकळी येऊन त्यामध्ये टाकलं आणि शेव म्हणजे शेव टाकल्यानंतर आहे ना ह्या भाजीला आपण आहे ना थोडंसं कमीच मीठ वापरायचं. तर मग मीठ थोडंसं टाकलं आणि छान मस्त मिडियम गॅसवर होऊन दिली. आणि हे बघा किती छान मस्त हॉटेलसारखी दिसते ना भाजी, खूप मस्त आणि टेस्टी पण झालेली होती. चला तुम्हाला आता मी ना थोडीशी शेवभाजीची रेसिपी पण शेअर केली. इकडे छान मस्त असा मसाले भात पण झालेला होता. तरी चला आता आम्ही जेवण करतो.
तर चला आता आहे ना आम्ही शेवभाजी पण झाली आहे, खूप मस्त तरंगवाली झाली ना. तर तुम्हाला पण शॉर्टमध्ये थोडी रेसिपी शेअर केली आहे. तर चला आता मी जेवण करतो. इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय, गुड नाईट.